धुळे शहरातील महाराणा प्रताप माध्यमिक हायस्कूलमध्ये पारंपरिक पद्धतीनं आणि मोठ्या भक्तिभावानं पालखी सोहळा साजरा करण्यात आलाय यावेळी संपूर्ण शाळा परिसर विठ्ठल नामाच्या गजरानं दमदुमून गेलाय यावेळी शाळेच्या चिमुकल्यांनी भारूड आणि नृत्य सादर केले आणि सगळ्यांचं लक्ष वेधून घेतलंय तसंच विठ्ठल रुक्माईच्या वेशभूषेमध्ये आणि लहानग्या चिमुकल्यांनी आपल्या खांद्यावरती विठुरायाची पालखी घेत शिक्षणाची वारी विठ्ठलाच्या दारी मनात शिक्षणाची दिंडी काढण्यात आली यावेळी महाराणा प्रताप माध्यमिक हायस्कूलचे संचालक नानासाहेब सिसोदिया उपसंचालक प्रकाश जाधव माजी महापौर प्रतिभा चौधरी यांच्यासह शाळेचे मुख्याध्यापक आणि शिक्षक वृंदई मोठ्या संख्येनं उपस्थित होते मी म्हणते कशी अहो कशी म्हणते कशी आई ग्या ना थोडे आई ग्या थोडे मी नाही म्हणू कशी म्हणू कशी मी पाणी पिऊ कशी आज माझी एकादशी एकादशी मी पाणी पिऊ कशी हो म्हणते कशी आई पिऊन पहा थोडा आई पिऊन पहा थोडा असते अशी असते अशी मी महाराष्ट्रातील सगळे वारकरी पंढरपूरच्या दिशेने विठ्ठल विठ्ठलच्या दर्शनासाठी जात आहे तर आमच्या शाळेतील लहान मुलांना सुद्धा तिथपंत ते विठ्ठल म्हणजे पंढरपूरला जाऊ शकत नाही किंवा ते वारीमध्ये सामील होऊ शकत नाही शाळेमार्फत आम्ही या सगळ्या बालकांना वारकरी म्हणून तयार केलं आणि ती दिंडी घेऊन विठ्ठलाच्या दर्शनाला जाते आमच्या विद्यार्थ्यांनी स्वतः साक्षात विठ्ठल दुखमेचे रूप धारण केलेले आहे सध्या पावसाळा सुरू आहे आणि पावसाळ्यात सुद्धा वृक्ष म्हणजे पावसाळ्यात सुद्धा झाडे लावण्यासाठी वृक्ष दिंडीचे सुद्धा आयोजन करते महाराणा प्रताप हायस्कूल मार्फत विद्यार्थ्यांना चांगले संस्कार व्हावेत म्हणून विविध सांस्कृतिक कार्यक्रम आयोजित केले जातात विद्यार्थ्यांमध्ये भक्तिभाव निर्माण व्हावा म्हणून आज आम्ही विद्यार्थ्यांचे वारकरी वारकरींच्या स्वरूपात एक दिंडी तयार करून त्यांना विठ्ठल रुक्माच्या दर्शनासाठी आपण नेतो आणि या संपूर्ण परिसरामध्ये झाडे लावण्याचासुद्धा आम्ही एक कार्यक्रम आयोजित केला आहे आणि त्यासाठी वृक्ष दिंडीचे सुद्धा आयोजन केले